भारत सरकारच्या कॉम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमने Google Chrome वापरकर्त्यांना एक महत्त्वाचा इशारा दिला आहे. क्रोममध्ये काही सुरक्षा त्रुटी आढळल्या असून त्यामुळे वापरकर्त्यांची माहिती धोक्यात येऊ शकते, असे CERT-Inने म्हटले आहे. CERT-Inने आपल्या निवेदनात म्हटले आहे की Google Chromeमध्ये उच्च तीव्रतेच्या त्रुटी आहेत. या त्रुटींचा वापर करून हॅकर्स वापरकर्त्यांच्या सिस्टीममध्ये प्रवेश करू शकतात आणि त्यांची संवेदनशील माहिती चोरू शकतात. यामध्ये वापरकर्त्यांचे पासवर्ड, क्रेडिट कार्ड डिटेल्स आणि इतर वैयक्तिक माहितीचा समावेश असू शकतो. तर आता आपण पाहूयात या त्रुटी कशा दूर कराव्यात. तर CERT-Inने Chrome वापरकर्त्यांना त्यांचे ब्राउझर तात्काळ अपडेट करण्याचा सल्ला दिला आहे. नवीनतम अपडेटमध्ये या सुरक्षा त्रुटी दूर करण्यात आल्या आहे. Chrome update करण्यासाठी ब्राउझरच्या सेटिंग्जमध्ये जाऊन अबाउट क्रोमवर क्लिक करा. जर नवीन अपडेट उपलब्ध असेल तर ते डाउनलोड आणि इन्स्टॉल करा. तर सुरक्षित राहण्यासाठी नेमके काय करावे? तर आपले क्रोम ब्राउझर नेहमी नवीनतम आवृत्तीवर अपडेट ठेवा. अज्ञात वेबसाईट्सला भेट देणे टाळा. संशयास्पद लिंक्सवर क्लिक करू नका. आपल्या सिस्टममध्ये अँटीव्हायरस सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा आणि ते नियमितपणे अपडेट करा. आपले पासवर्ड वेळोवेळी बदला आणि ते सुरक्षित ठेवा. CERT-Inने दिलेला इशारा गांभीर्याने घेणे आवश्यक आहे. सुरक्षित राहण्यासाठी क्रोम वापरकर्त्यांनी तात्काळ त्यांचे ब्राउझर अपडेट करणे आवश्यक आहे. तसेच ऑनलाईन सुरक्षिततेसाठी आवश्यक असलेल्या इतर उपाययोजनांचे पालन करणे देखील महत्त्वाचे आहे. तसेच ब्राउझर आपोआप नवीन अपडेट देत असतो, पण जर तुम्ही बऱ्याच काळापासून Chrome update केले नसेल तर ते त्वरित करा. तुमच्या ब्राउझरला अपडेट आले नसेल तर तुम्हाला दुरुस्तीसाठी वाट पाहावी लागेल. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.